नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे 32 size 4 tuck blouse cutting करून. तर पेपर कटिंग करायची आपल्याला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला 32 size 4 टक्स पॅटर्न दाखवा कटिंग करून. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आपल्या चॅनलमध्ये ज्या नवीन ताई असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करीन ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. म्हणजे आपल्या पेपर कटिंगमध्ये असं नाही की पुढचा भाग वेगळा काढायचा, मागचा भाग वेगळा काढायचा, दोन्ही सोबतच निघतात. इथून मागे ज्या ताई आपले नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, पण ज्या नवीन ताई व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी सांगते. तर बंद बाजू माझ्या साईडला ठेवली आणि डबलचा पेपर करून घेतलाय. छाती आहे 32, पूर्ण उंची आहे 13 आणि कमर आहे 27, पुढचा गळा आहे 6.5, मागचा गळा आहे 10 आणि बाहीची उंची आहे 3.5 आणि दंडघेर आहे 12. तर तुम्हाला मला हे सांगायचं की बाही कटिंग आहे ते अगोदरच मी दाखवलेली आहे कशी कटिंग करायची ती. इथे तुम्हाला मी फक्त 4 टकचा पुढचा भाग आणि मागचा भाग कटिंग करून दाखवणार आहे. तर वेळ न घेता चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा. छाती आहे 32, 32चा चौथा भाग करायचा आहे. चौथा भाग म्हणजेच एका भाकरीचे 4 तुकडे, जसं आपण मराठी भाषेमध्ये एका भाकरीचे 4 तुकडे करायचे, म्हणजे एक भाग चतकूर येतो. तर आपल्याला एक भाग घ्यायचा आहे. तर 32चा चौथा भाग म्हणजेच एक भाग येतो आपला 8 आणि 8 मध्ये आपल्याला 2 इंच शिलाईसाठी मिळवायचे. तुम्हाला 1.5 इंच शिलाईमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता. 2 इंच म्हणजे जास्त जागा ठेवायची असेल तर 2 इंच घ्यायचंय. तर इथे मी 2 इंच मिळवलंय आणि 10ची घडी लावून घेतली. तर बघा, ही 10ची झाली आपली घडी. पूर्ण उंची आहे 13, तर 13 मध्ये आपल्याला 1 इंच शिलाईसाठी घ्यायचंय. 14 पूर्ण उंची घ्यायची, ही झाली 14 पूर्ण उंची आणि आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा. हा झाला आपला चौकोन तयार. ही झाली आपली ब्लाऊजची घडी आणि ही झाली पूर्ण उंची. आता आपल्याला लावून घ्यायचंय शोल्डर आणि गळ्याची रुंदी. तर इथं 32 साईजला मी गळ्याची रुंदी आहे तर ती 2.25 घेणार आहे. जर तुमचा गळा शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इथं 2.25 इंच घ्यायचंय आणि एखाद्याला जर ब्रॉड गळा घालायचा असेल, नॉट वगैरे लावायची असेल तर त्यांनी 2.5 गळ्याची रुंदी लावायची. नॉट लावायची नसेल तर तुम्ही 2.25 लावायची, म्हणजे शोल्डर उतरत नाही. तर मी इथं 2.25 लावून घेतलंय आणि 2.5 इंच शोल्डर म्हणजे शिवून जर तुम्हाला 2 इंचाची रुंदी ठेवायची असेल शोल्डरची तर तुम्ही 2.5 इंच शोल्डर लावून घ्यायचं. तर इथं मी 2.5 इंच घेतलंय, तुम्ही आवडीनुसार पण शोल्डर घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला मुंड्याची उंची लावायची. तर हे बघा, 32 साईजला मुंडा उंची आहे ती मी 5.75 घेते. आता हे पण सांगते तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही म्हणता की ताई एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही 6 लावतात, एखाद्या व्हिडिओमध्ये 5.5 लावतात, एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही 5.75 लावतात, तर कधी काय होतं छातीचा भाग जास्त असतो आणि ही मुंड्याची जी साईज आहे ती आपली कमी असते, म्हणजे इकडे चरबी कमी असते. आणि कधी कधी काय होतं छाती अजिबात नसते पण हा भाग आहे तो जास्त फुगीर असतो किंवा इथं जाड असतो, तर त्यामुळे मुंडा जास्त लावायला लागतो. तर अगोदर ते लक्षात घ्यायचंय. आपण कस्टमरचा अंगावर मेजर घेतो त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत, तेव्हा ते अशा लिहून ठेवायच्या म्हणजे आपल्या लक्षात राहतात. तर आता इथे मी मुंड्याची उंची 5.75 लावली आहे.
तुम्ही बघू शकता मी 5.75 इथं निशाण केलंय आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा. गळ्याची उंची आहे ती 6.5 इंच आहे. तर हे बघा 6.5 इंच घ्यायचंय आणि इथं आपल्याला 2.5 इंचाची रुंदी लावायची गळ्याची, कारण इकडे गळ्याची रुंदी आपण 2.25 लावली पण इथं 2.5 लावायची. इथं जर 2.5 लावली नाही तर इथं घुसमटल्यासारखं होतं किंवा वरचं एक बटन आहे ते लावल्यानंतर छातीवर दबाव आल्यासारखं होतो. तर इथे एकदम मोकळं राहिलं पाहिजे, म्हणजे श्वास घ्यायला त्रास नाही झाला पाहिजे. असं म्हणजे वरची साईड ती एकदम दाबल्यासारखी होते, तर असं व्हायला नको किंवा मग इकडे मुंड्याच्या मध्ये ताणल्यासारखं होतं. तर हे याच्यामुळे होतं, म्हणून चौकोन येतो 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. आता आपण हा गळ्याचा चौकोन तयार करू आणि मुंड्याचा चौकोन तयार करू. तर हे बघा हे चौकोन तयार झाले. तर हा झाला मुंडा आणि हा झाला आपला गळ्याचा भाग, म्हणजे गळ्याचा चौकोन. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, मुंड्यामध्ये मागची साईड आणि पुढच्या साईड दोन्ही आकार देण्यासाठी इथं मुंड्यामधून आपल्याला 1.5 इंच लावायचंय. 1.5 इंच हे मागच्या साईडसाठी आणि पुढच्या साईडसाठी आपल्याला लावायचंय 1 इंच. हे बघा 1 आणि 1.5 दोन्हीच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर आलं पाहिजे. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग, म्हणजे मुंड्याचा मागचा भाग हा आणि पुढचा भाग हा. त्याच्यानंतर आपल्याला हा जो आपला गोल गळा आहे पुढचा किंवा चौकोनी पंचकोनी तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही इथं देऊ शकता, 4 टक्सला किंवा प्रिन्स कटला. तर इथं 0.75 इंचावरती एक निशाण करून घ्यायचंय आणि आपल्याला इथं गोल आकार देऊन घ्यायचंय. तुम्ही याच्यामध्ये गोल, पंचकोनी, चौकोनी पाहिजे तसा आकार देऊ शकता, आवडीनुसार इथं गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे दोन्ही आकार देऊन घ्यायचे. हा झाला मागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. म्हणजे मी काही अशा तुम्हाला टिप्स सांगते की तुम्ही याच्यामध्ये क्रॉस पट्टीवाला पण ब्लाऊज शिवू शकता 4 टक्स, किंवा तुम्ही विदाऊट क्रॉस पट्टीवाला पण शिवू शकता. तर याच्यामध्ये जर तुम्हाला क्रॉस पट्टी लावायची नसेल तर तुम्ही इथून डायरेक्ट डायरेक्ट इथं टकची रुंदी लावायची आहे. आता छाती आहे 32, तर 32चं 3.5 लावायचंय. आणि जर तुम्हाला याला क्रॉस पट्टी लावायची असेल तर अगोदर इथं आपल्याला क्रॉस पट्टी तयार करायची. तर क्रॉस पट्टीसाठी आपण इथं आता मी तुम्हाला क्रॉस पट्टीवाला दाखवणार आहे. तर क्रॉस पट्टीची उंची लावून घ्यायची आहे. तर पेपर कटिंग वरती 3ची क्रॉस पट्टीची उंची लावून घ्यायची, ह्या साईडला 2.5ची लावून घ्यायची आणि इथं क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा. तर अशा प्रकारे ही क्रॉस पट्टी झाली. आता याच्यामध्ये आपल्याला टक्स लावून घ्यायचे आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही घरात बसल्या बसल्या शिकू शकता, तुम्हाला क्लास लावायची पण गरज नाही. व्हिडिओ बघितला की तुमच्या लक्षात येईल आणि 100% तुमची कटिंग आहे ती परफेक्ट कटिंग येईल जर अशा प्रकारे तुम्ही जर कटिंग केली तर, आणि ब्लाऊज पण तुमचा छान बसेल.
तर हे बघा, आता इथून आपल्याला ह्या क्रॉस पट्टीपासून म्हणजे बंद बाजूपासून इकडे ह्या साईडला 3.5 इंच लावून घ्यायचंय. आणि आपल्याला आता काय करायचंय, ही क्रॉस पट्टी आणि मुंडा याच्यामधलं अंतर आहे याचा मध्य काढायचा आहे. तर हे जेवढं येईल तेवढं त्याचा मध्य करायचा आहे. आता हे 5.75 येतंय, तर 5.75च्या निम्म लावून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, जर तुम्हाला भाग काढता आले नाही तर अशा प्रकारे टेपवरती मेजर काढायचंय. इथं 2.75 आणि एक लाईन येते, तर हा मध्य झाला. हे बघा, हा झाला मध्य. तर याचा आणि याचा मध्य काढून घ्यायचा आहे, जो येईल तो. नंतर आपल्याला याचा आणि याचा मध्य काढायचा आहे, क्रॉस पट्टी आणि गळ्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य आला 4.5, 4.5च्या निम्म 2.25 येतं. हे बघा, तुम्हाला जर जमलं नाही, लक्षात आलं नाही तर असं टेपवर काढून घ्यायचंय. तर हे बघा, 2.25 मध्य आला आणि 2.25 इंच इथं अंतर लावून घ्यायचंय टक्स पासून वरती. हा झाला मध्य, याचा आणि याचा हा मध्य झाला. त्याच्यानंतर आपल्याला चौथा मध्य काढायचा, तो इकडनं काढायचा आहे. तर अगोदर काय करायचं, आपल्याला टकची उंची घ्यायची आहे. आता इथं टकची उंची आहे ती मी 1.5 इंच ठेवणार आहे. ही टकची उंची आहे ती मी इथं 1.5 इंचाची ठेवली आहे. तर इथं जर तुम्हाला क्रॉस पट्टी वापरायची नसती, डायरेक्ट 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचा असता बिना विदाऊट क्रॉस पट्टीचा, तर इथून तुम्हाला 3.5 लावायला लागलं असतं अशा प्रकारे. आणि हा टक्सची उंची आहे ती पण 3.5 इंचाची घ्यायला लागली असती अशा प्रकारे. तर 3.5 इथं आलं असतं आणि हा झाला असता एक टक्स, आणि नंतर याचा आणि याचा मध्य काढला असता, मग दुसरा टक्स असा आला असता आणि याचा आणि याचा मध्य काढायला लागला असता आणि नंतर इकडनं एक टक्स. तर एकदम सोपं आहे. हे अशा प्रकारे पण 4 टक्स ब्लाऊज कटिंग करू शकता आणि जसं मी तुम्हाला आता क्रॉस पट्टीचं दाखवते असं पण करू शकता. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन दोन पेपर कटिंग कशा करायच्या हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर इथं मी आता 1.5 इंच लावून घेतलेलं आहे टकची उंची. तर ही 1.5 इंच टकची उंची झाली आपली. आणि आता आपल्याला ह्या 1.5 इंचापासून अगोदर ही लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची आहे आणि 1.5 इंचापासून आपल्याला ह्या साईडला, आता छातीचा भाग जास्त असेल तर काय करायचंय, तुम्हाला 1.75 इंचाचं अंतर ठेवायचंय आणि जर छातीचा भाग कमी असेल तर तुम्हाला 1.5 इंचाचं अंतर ठेवायचंय दोन्ही टकच्या मध्ये. आणि जर त्याच्यापेक्षाही मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर तुम्ही 2 इंच टकची रुंदी ठेवायची, म्हणजे जर मधले टक्स आहेत त्या टकची रुंदी. तर आता मी इथं 1.75 इंच घेते, म्हणजे मीडियम साईज आहे म्हणून. आता ह्या साईडला पण तसंच करायचंय आपल्याला, इथून 1.75 इंच असं क्रॉस लावून घ्यायचंय. नंतर ह्या 1.75 पासून ह्या साईडला एक निशाण करून घ्यायचंय. आता आपण हे लाईन आहेत त्या ओढून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हा झाला एक टक्स, हा मेन पॉइंट. त्याच्यानंतर हा झाला दुसरा टक्स. आता ही लाईन आहे ती आपण अशी इथं क्रॉस ओढून घ्यायची.
हा टक्स आहे कोपऱ्यातून घ्यायचा नाही, थोडासा क्रॉस घ्यायचा, म्हणजे मुंड्यामधली जी शिलाई आहे आपली, मुंड्याचा भाग आहे तो बरोबर मुंड्यामधून आला पाहिजे. तर हा इथे तुम्हाला जसं लक्षात नाही आलं किती लावायचा, तर हे बघा इथं 1.25 इंचावरती एक निशाण करायचंय आणि परफेक्ट 1.25 इंचावरून हा टक्स घ्यायचा आहे असा. आता तुमच्या लक्षात आलं असेल, 2 म्हणल्यावर इथे येईल आणि 1.75 म्हणल्यावर इथे येईल आणि 1.5 म्हणल्यावर अजून थोडासा पुढे येईल. तर अशा प्रकारे आपले हे 4 टक्स झाले तर, आणि 2 म्हणल्यावर थोडंसं पाठीमागं येईल. तर आता आपले हे परफेक्ट टक्स झालेत. आणि जर छातीचा भाग कमी असेल तर मग थोडेसे पुढे येतील, म्हणजे असा इकडे येईल, थोडासा पुढे येईल, हा थोडा पुढे येईल, हा थोडासा आणखी वरती येईल, अशा प्रकारे येतील. जरी साईज 32 असली, 30 असली, 28 असली, 34 असली, 36 असली तरी काय होतं, छातीचा भाग आहे तो कमी जास्त असतो आणि त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करायची असते. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्हाला आता मी कटिंग करून दाखवते, म्हणजे मागचा पुढचा भाग कसा निघतो ते पण तुम्हाला दाखवते. बॅक साईडचा आकार आहे मागच्या साईडचा, तो कटिंग करून घेतलाय आणि गळा पण मागचा पुढचा सेम कटिंग करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं, याचे 2 भाग करायचे. तर हे बघा, हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता पाठीमागच्या भागाला आपण गळा आवडीनुसार तुम्ही देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तसा. तुम्हाला गोल कटिंग करायचं असेल तर तुम्ही गोल वाढून घ्यायचंय, आणि जर तुम्हाला इथं वेगळा डिझाईन करायची असेल तर हा मागचा गळा आहे तो कट नाही करायचा. ज्यावेळेस आपण हा पेपर असा ठेवला होता तेव्हा इथूनच 2 तुकडे करून घ्यायचे आणि वरच्या भागाचा गळा कटिंग करून घ्यायचा आहे, मागच्या भागाचा गळा आहे तो नंतर कट करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हा पाठीचा भाग रेडी झालाय. आता आपल्याला हा पुढच्या साईडचा अर्धा इंचाचा जो खड्डा आहे म्हणजेच हा आकार आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि बघा हा असा एवढाच आकार निघाला पाहिजे. तर हा पुढचा भागाचा जो पुढचा अर्धा इंचाचा खड्डा आहे तो कट झाला. त्याच्यानंतर आपल्याला आता क्रॉस पट्टी कटिंग करायची. तर क्रॉस पट्टी कटिंग करताना जी लाईन आखलेली आहे त्या लाईनच्या खालूनच कट करायची. हा झाला मेन टक्स. ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच आणि हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला पप जास्त पाहिजे असेल तर मग काय करायचं, इथं 0.75 इंच लावायचंय, ह्या साईडला 0.75 इंच लावायचंय आणि हा टक्स आहे याला शिलाई मारून घ्यायची क्रॉस. आणि इकडे तर ह्या बाजूला पाव इंच पाव इंच म्हणजे अर्धा इंच शिलाई जातं, ह्या बाजूलाही पाव इंच पाव इंच अर्धा इंच शिलाई जातं, ह्या बाजूलाही पाव इंच पाव इंच अर्धा इंच शिलाई जातं. आणि इथं जर तुम्हाला हा टक्स म्हणजे जास्त पप पाहिजे असेल तर तुम्हाला जसं सांगितलं मी पाऊण इंच पाऊण इंच रुंदी घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची. आणि जर जास्त पप नको असेल तर तुम्ही अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंचाची शिलाई मारायची. आता हे लक्षात आलं असेल तुमच्या. आता ही राहिली क्रॉस पट्टी. तर ही क्रॉस पट्टी जर याला लावली तर ही क्रॉस पट्टी शिलाईमध्ये जाऊन म्हणजे याच्यामधलं पण शिलाई जातं अर्धा इंच किंवा तुमचं पाव इंच जात असेल आणि ह्या क्रॉसपट्टीमधलं पण ह्या साईडनी पाव इंच, ह्या साईडनी पाव इंच, अर्धा इंच शिलाई जाणार किंवा तुमचं 1 इंच जात असेल तर ह्या बाजूला अर्धा आणि ह्या बाजूला अर्धा. त्यासाठी काय करायचं, ही क्रॉसपट्टी दुसऱ्या असं पेपरवर ठेवून घ्यायची आणि आपल्याला ह्या बाजूला म्हणजेच ही बाजू, तर ह्या बाजूला 4 इंच लावून घ्यायचंय आणि ह्या बाजूला 3 इंच लावून घ्यायचंय आणि क्रॉसपट्टी तयार करायची. म्हणजे अशा प्रकारे क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची. तर हे पहा, अशा प्रकारे क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची. ही आपली छोटी निघलेली आणि ही 4ची आणि 3ची क्रॉसपट्टी आहे. तर हे बघा, तुम्हाला मी मोजून दाखवते. मी इथं अंदाजेच लावली होती. हे बघा, 4 ह्या साईडला आणि 3 ह्या साईडला. तर अशा प्रकारे क्रॉसपट्टी तयार करायची आणि ही कटिंग करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली क्रॉसपट्टी पण तयार झाली. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली 4 टक्स 32 साईजची पेपर कटिंग रेडी झाली आहे. तुम्हाला ही कटिंग कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.